आणखी एक महत्त्वाची बातमी, एक देश एक निवडणुकीच्या मंजूर झालेल्या अहवालावरून Raj Thackeray खिल्ली उडवली. निवडणुकांचं महत्त्व वाटतंय तर आधी पालिका निवडणुका घ्या अशी पोस्ट Raj Thackeray केली आहे. तर राज्याच्या अधिकाऱ्यांना धक्का पोहोचला नाही पाहिजे असंही Raj Thackeray म्हणाले. कॅबिनेटमध्ये मान्यता पण संसदेची मान्यता लागेल. प्रत्येक राज्याचा कौल विचारातच घ्यावा लागेल. कौलचा अर्थ वरवरची मान्यता नाही. राज्यांच्या अधिकाऱ्यांना धक्का पोहोचू नये याची खातरजमा व्हावी. सरकार कोसळलं, विधानसभा बरखास्त झाली तर निवडणूक होणार का? लोकसभेच्या मध्यावधी लागल्या तर सगळ्या निवडणुका परत घेणार का? निवडणुकांचं महत्त्व वाटतंय तर पालिका निवडणुका लवकर का घेतल्या जात आहेत असा सवालही उपस्थित होतोय. चार वर्षांपासून महापालिका नगरपालिकांवर नगरसेवक नाहीत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.